चला.
अति सूक्ष्म हनुमंत लघु लाघवे विमानात, रिगोनिया पाहतसे व्रतांत, सीता शुद्ध्यार्थ शोधावया.
कायम्या पामरे बोलावी उत्तरे परी त्या विश्वंभरे बोलविले. हनुमानजीनं सूक्ष्म रूप धरलेलं आहे आणि सूक्ष्म रूप धरून जे कामक विमान आहे लंका नगरीमध्ये राजा रावणाच्या महालामध्ये ते विमान आहे. विमानाला मोत्याचे झालरी आहेत, रत्नाचे मणी बसवलेले आहेत, वैडुरे नावाचे मणी चमचम लखलख करणारं ते विमान आहे. अशा त्या विमानामध्ये हनुमानजीनं लहान रूप माशीसारखं सूक्ष्म रूप घेतलं आणि त्या विमानामध्ये फिरून आई साहेब सीतादेवीची शोध घेऊ लागलेले.
जे लक्ष्मी स्वय इंद्रापासी, जे वैभव यम वरुणासी, त्याहोनी अतिविशेषी रावण ग्रहासी अति शोभा.
अमरावती नगरीचा राजा या इंद्र, त्या इंद्राला जी लक्ष्मी प्राप्त आहे, जे वैभव प्राप्त आहे, त्याच्याहून ही जी असणारी लंका नगरीचा वैभव, जो कुबेर आहे अलकावतीचा, तो जे वैभवशाली आहे, त्याच्याहून राजा रावणाचा वैभव आहे, त्या वैभवाचा चमत्कार तो देखावा हनुमानजी सूक्ष्म रूप धरून पाहू लागलेले आहेत म्हणे.
जे वैभव कुबेरासी, जे वैभव स्वर्गवासी, त्याहोनी अतिविशेषी रावण ग्रहासी शोभा.
ग्रंथकार नाथ मावडी परिहार देऊन सांगू लागलेले आहेत, जे वैभव अलकावती नगरीचा राजा कुबेराला प्राप्त झालेले धनवंत, त्याच्यासारखा धनवान कोणी नाही. आणि आणखीन स्वर्गामध्ये राहणारे जे देवमंडळी आहे, देवांना जे वैभव आहे ते वैभव त्याहून हे कमी पडायला लागले. लंका नगरीचा राजा रावण, रावणाचा वैभव, रावणाचा संसार, कृष्णाचा 16,180 स्त्रिया, राजा रावणाला 16,108, कृष्णाला राजा रावणाला 80,000. म्हणजे कृष्णाहून भगवंत कृष्ण आहे, कृष्णाहून राजा रावणाचा 5 पट 16 पंचे 80, 80,000 संसार मोठा आहे.
नित्य नूतन आयनी पायनी श्री विराजे दशाननी त्याची आयस स्थानी दिव्य योगिनी योसिता.
रात्रीचा समय बाबांनो, लंका नगरीमध्ये सामसूम आहे. त्या कामग नावाचं विमान आहे, लकलक करणारं, थव्या थव्यानं रात्रीचे गस्त देणारे पहारेकरी आहेत. इथं 5-25 टोळकं, पुढं 100-50 टोळकं पहारा आहे. रात्रीला राजा रावणाच्या त्या विमानाच्या भोवताली पहारा आहे. हा त्याला जागा करत आहे, पुढचा म्हणतो मी सावध आहे. अशा पद्धतीनं गस्त चालू आहे. आणि त्या सुंदर योषिता त्या विमानामध्ये राजा रावणाच्या स्त्रिया त्या ठिकाणी म्हणजे आहे.
चला पुढील सूचक बडेदादा पाटील आणि वाचक हरिभक्त परायण कदम महाराज, आजचे कीर्तनकार. चला वाचक.